मैत्रीण, आज आलो रानामध्ये आणि आपण पालेभाज्या लावलेल्या ना त्या तिकडं गवार, भेंडी, वाटाणा, ती किती मोठं झालं ते आपण आत्ता बघूया. हो का, असं आहे इकडं. इकडं आलं असं पलीकडं जरा अंतर दिसत असेल तुम्हाला. इकडं पण आहे असं. आणि ना आम्ही दुपारीच नाही लावलं, परत टिपरी पुरली काय सांदला थोडक्यात. हो का, अशी जळायला लागलेली ना, त्यामुळं सांदला ऊस. हो का, ह्याच्यात तर ऊसाऊस पडले असं देखोळ देखोळ पडलं. आपण रोप आणलेली नाही ते त्याला हे झालं. हो का, अशी जळून गेली ती. म्हणून आता म्हणली की बेनच आपलं लावा मम्मी म्हणली. मग मम्मी गेली दुपारीच मी शाळेत होते तेव्हा मम्मी गेली बेन लावून. आणि हो का, आपल्या इकडं आपण कोथिंबीर पण लावलेली मम्मीनं. हो का, इथे अशी अशी उगावली. हो का, इकडं गवारे, काही कोथिंबीर. हो का, इथं जरा छान उगावली मस्त. हो का, इथं अशी उगावली. इकडं पण छान आहे. हो का, अशी गवार उगावली आपली, छान आहे ना. हो का, असं सगळंच नाही दाखवत बसत, थोडक्यात तुम्हाला दाखवते. हो का, असं आहे, दिसत असेल तुम्हाला. म्हणजे काय काय लई छोटे आणि काय काय मोठी झाल्यात असं आहे. आणि इकडचं नाही सांगायचं कारण इकडं दाट आहे ना ऊस. हो का, इथपर्यंतच आहे. आणि मग हो का, इकडे इकडं पण गावारचे, इकडं पण गावारचे. आणि पलीकडे भेंडी आहे वाटतं. हां, इकडं भेंडी आहे. आपली भेंडी अशी दाट झाली जरा का, अशी भेंडी आहे आपली. आणि इकडं हो का, तुम्हाला भेंडी पण दाखवते किती राहील लावली. हो का, अशी एवढी, हो का, अशी एवढी भेंडी लावली आपण. दिसत असेल तुम्हाला, दाखवते मी का एवढी आपली भेंडी आहे. आणि याच्यामध्ये कुठं कुठं तांदूळाची भाजी पण आहे, म्हणजे रानातून चुगून आली. हो का, तर असं आहे. आता इकडं पण भेंडीचे तुम्ही बघू शकता. इकडं पण भेंडीचे, म्हणजे थोडक्यात तीन साऱ्या भेंडीच्या लावल्या तर अशा पाठोपाठ, म्हणजे दोन्ही पण साईडनं. आणि दोन का तीन साऱ्या गवारच्या लावल्यात. आणि वाटाण्याची एकच सरी लावली. का वाटाण्याला आपलं मस्त वेल धरायला लागले. हो का, इकडं आपला वाटाणा आहे. मग आता वरनं दाखवते. हो का, काय काय असंच आहे आतून, म्हणजे काय काय अजून असंच आहे, काय काय असे झाले. ह्याने नाही वेल धरला, हे वेल धरायला लागले. बरं, हो का, मग आता डायरेक्ट मोठं दाखवते एखादं. हो का, हे मोठं आहे. हो का, असं सगळं आलेत तर उगून. वाटण आपण एकच सरी लावलेली ना, त्यामुळं हो का इकडं असं आले उगून. का ह्याला छान वेल धरायला लागले. हो का, ही पण अशीच सगळी झालेत मोठी.
आणि तर आपलं असं चाललंय, रानात आलेले गडीभर, तर म्हणलं व्हिडिओ काढाव. तर असं का लावलं आपण इकडं सगळं, असं आहे आपलं सगळं रानामधलं. हो का दिसत असेल. तर चला आता घरी जाऊया. हो का आता इकडं चाललेत भजी. मी आले घरी, घरी येऊन झाला उशीर, पण आपल्या व्हिडिओचा टायमिंग झाला म्हणून आत्ता व्हिडिओ काढायचा, कारण रोज ह्याच टायमिंगला आपण काढतो. धाराही झाल्या आणि इकडं चालल्यात आपली भजी, एवढी झाल्यात बघा तिकडं, आणि इकडं चालल्यात. पण तुम्ही म्हणचाल सारखीच भजी, पण भजी नाही, आपलं आज भाजीची आमटी आहे. आणि इकडं मम्मी आहे, काय बोलतीस?
नाही बाई, भजी बनवते, पाऊस येतोय बाहेर, भाजीला काय नाही म्हणून ही भाज्याची आमटी डोकं चालवलंय. है ना ऋषी?
भाजीला काय नाही म्हणजे टायमिंग नाही जायला,
जायला टायमिंग नाही म्हणून बाजार नाही. आता बुधवारी आहे एकादस पंढरपूरची, उद्या मोठ्या एकादशी दिवशी बाजार असतो आमच्या इथं बुधवारचा ना, मग एकादशी सगळ्यांना सुट्टी राहील, मग जायचं बाजारला.
मग जायचं बुधवारचं.
पाणी
हो का इकडं थारचे आपले मालक बसलेत.
मग आणायचा बाजार. धर पाणी तुला, पाणी पेत्यात जरा.
काय बोलता मालक
ना.
थार बद्दल काहीतरी?
काय नाही,
तो का दातानीच.
थांब. हा.
तुटलं.
हो का इकडं शिवराजची भजीत
त्याला मिठाची भजी केल्यात.
बस का?
शिवला तिखट नाही ना खात शिव, आहे का नाही रे? कशी भजी झाल्यात, कशी भजी झाल्यात?
आज खेकडा नाही भजी झाली जरा.
मी नाकलाला तिथलं तिखट खात होता.
हा तो का हातात काय काय बांधल्यात, सगळ्या दोऱ्यात बांधून ठेवल्या, ते लय आवडते राखी बांधाय.
होय. आणि थार बद्दल काहीतरी सांग की तुझ्या. इकडं बस, काळा दिसतोय असं बस.
बलाकडं तोंड करत नाही त्यामुळे कसं दिसतंय.
आता कसं चमकला.
असं आहे आजचं नियोजन. आणि थार गाडी काय शिव आणली,
तुम्हाला पावसाने आवाज येत नाही ना?
येतोय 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 आम्हाला आवाज.
पावसानं आवाज येतोय का तुम्हाला? त्यांना सगळा आवाज बिवाज येतोय. तुमचं सांगा काय सांगाय.
बघू.
बघू नंतर ना दाखवते.
नंतर जाऊ, खाली बस ना.
मम्मी किती काळ दिसते.
मम्मी बघा किती काळी दिसती. आता मम्मी नुसती रानात जाऊन जाऊन काय गोरी होईल का? शिव खुशाल मम्मीला म्हणतोय मम्मी काळी दिसती. आणि आजी कशी दिसतीये?
अरे शिव जेव तू.
भात चपाती भाजी खायची बाळा.
आजी कशी दिसती तुझी?
कशी दिसते दादा आजी?
आजी पण काळीच दिसते.
छान.
कशी दिसते?
आजीला आहे का ऊन का वारा माहित?
होय.
आजी नुसती घरात घरात दादाला सांभाळायचं आणि दादाला सांभाळायचं.
बोल.
आणि आजी आहे का रानात बघाय पण आमची आजी जात नाही, काय केलंय काय पिकय काय कसं आलंय आजी बघ
आजीपेक्षा मम्मी छान दिसते. आज थंबनेलच लावणार आहे आपल्या रानात काय काय केलंय त्याचे.
हा ना, आजी आमची बघाय पण जात नाही. अशा आज्या कोणा कोणाच्या घरी ते सांगा मला कमेंट करून.
आम्हाला दादा म्हणून जायलाच भेटत नाही.
आजी आमची जातच नाही रानात, काय पीक केलंय काय करते ती बघाय पण नाही जात. तिकडे दिवसभर बसा नाही तर रातभर बसा, काय
बघू.
आणि आपलं आता
माहित पण नसतं त्यांना काय आहे वावरात काय नाही काय केलंय ते.
हॅलो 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 हॅलो, कोण आहे?
आत्ताच म्हणत होत्या ऊस केवढा झालाय, म्हणलं पार डोक्याला लागायला लागलाय म्हणतात. अगं बाया,
कोण आहे?
आणि आपलं आता 1000 सबस्क्रायबर होत आल्यात.
कोण आहे? कोण नाही नाही.
10 15 म्हणजे 80 900 20च 21 सबस्क्रायबर राहिलं.
हॅलो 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 हॅलो, तुटलेला मग.
आता 20 होत, 80 होतील मग 20च.
पटापटा कोण बघत असेल त्यांना सबस्क्राईब करून घ्या,
पटा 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 करा म्हणजे आपलं 1000 होईल.
सबस्क्राईब पूर्ण होते.
आणि आमचं स्वप्न म्हणजे ना, आम्ही ह्या क्षेत्रात काय आधीपासून नव्हतो.
हॅलो, कोण बोलतोय? कोण बोलतोय?
आम्ही हे झालं ना,
आवाज येत नाही, आवाज येत नाही,
गपचूप बस मग.
मॉनिटायझेशन झालं ना, मग आम्ही एक नाट केक कापणार या,
आवाज येत नाही.
हा, सेलिब्रेशन करणार आहे थोडक्यात.
सेलिब्रेशन करणार आहे. तुम्हाला दाखवू आमचं आपलं गावाकडचं साधं सुद्धा. आम्हाला लई भारी नाही जमणार शहरातल्यांसारखं एकदम.
पण मॉनिटायझेशन झाल्यावर हजार लगेच होते.
हा ना, पण त्याला तास नाही ना वाढत, वॉच टाइम वाढायला पाहिजे.
त्याला पण कष्ट लागतं. एक
मॉनिटायझेशन झालं तरी लय झालं, कवा व्हिडिओ टाकता येते. आणि रोज असं काय टाकावं म्हणून नाही, पण मॉनिटायझेशन होस्तोवर रोज टाकायचं मी ठरवलंय.
एक एक हा,
मग दिवसात टाकू, 2 दिवसानं टाकू, असं टाकू आम्ही.
आपले आता ना म्हणजे 1,20,000 व्ह्यूज आले ना, मग काहीतरी 4,000 असंच काहीतरी आहे बघ. आमचं कमी कमीच झालं मधी लय, त्यामुळं जरा कमी झाल्यावर नाही ना करूशी वाटत. मग तुम्ही लय सपोर्ट दिल्यावर लय सोडूशी वाटतात. तुम्ही सपोर्ट देत जा रोज.
हा ना.
आणि आमचं काय ते स्वप्न बिप्न नाही, पण त्या क्षेत्रात आल्यावर त्याची आवड लागतीच, आहे का नाही?
आमच्या इथं कोणाचंच नाही एकतर आम्हीच केलंय चालू.
मग काय, पहिला प्रयत्न.
जाऊ दे मुर्दे, जसं असून तसं तुमच्या आशीर्वादानं, तुमचे आशीर्वाद दिल्यावर होईल आमचं व्यवस्थित.
आमचे भजे कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा.
आणि आमची खेकडा भजी कशी वाटली नक्की सांगा. आमच्या शिवला भजी कशी केल्यात. या तुम्ही पण आमच्या घरी भजी खायला सगळी.
त्यांना बोलव की भजी खायला.
सांग ना म्हणा, आमच्या घरी भजी खायला या. सांग नीट बसून सांग.
आमच्या घरी भजी खायला या.
इकडे इकडं बस, इकडं बस, काळा दिसतोय.
इकडं बस.
आमच्या घरी सगळे भजी खायला या.
असं दिसते.
आमच्या घरी भजी खायला नक्की या म्हणाव.
तसं नाही करायचं बाळा.
म्हणा आमच्या घरी भजी खायला नक्की या. आणि तुम्ही आता थोडंसंच राहिलेस नक्की.
कमेंट बी करा.
बर बर करत्याल.
तुम्हाला रानातला व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर तसं पण कमेंट करून सांगा. तुम्हाला रानातलं पण दाखवू, रोज रोज घरचं नाही दाखवायचं, किंवा घरचंच बघायला आवडत असेल तर रानातलं थोडंफार दाखवतो, ती पण नाही दाखवायची.
कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला आमचं म्हणजे
व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा, कमेंट करा, चॅनलला नवीन.
नवीन कोण असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye
Bye bye कर.
तिकडे तिकडे ताईकडं.
bye bye.
Bye bye.
Bye bye.
आणि नवीन नवीन कोण असाल तर सबस्क्राईब करा आणि नक्की म्हणजे नक्की म्हणजे नक्की लाईक करा, कारण तुम्हाला कळत नाही.
मग
शिवची धार कशी वाटली ते नक्की सांगा कमेंटमध्ये. Bye bye.
आमचा हे हिरो कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
Bye bye.
Bye bye.
Bye bye कर दादा.